हॅलो फ्रेंड्स, मी दर्शना, kokan mazi janmabhumi या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दुपारचे तीन वाजत आले आहेत. तर आता आम्ही सर्वजण कायाकिंग करायला जातो आहे. याच्या आधी माझे शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, पण ते माहेरही गेलेले मी तेव्हा आम्ही तिथून गेलेलो. माझी लहान बहीण, माझी भाची आणि नव माझा नवरा आणि मी. तर आता मी सासरी आहे. तर आता दीर जाव, मी आणि माझा नवरा असे जातो आहे. बाबा येत नाही आहेत, ते नाही म्हणाले, त्यामुळे आम्ही आता चौघंजणच चाललो आहे. तर तुम्ही पण बघा हा व्हिडिओ पूर्णपणे, म्हणजे तुम्हाला पण माहिती मिळेल कायाकिंगची आणि तुम्ही पण तिथे जाऊ शकाल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आता आम्ही ते पोचलो आहे आणि तुम्ही हा पाहताय तो पार्किंग एरिया आहे. स्पेस भरपूर आहे तसा पार्किंगसाठी, पण जर तुम्ही लवकर आलात तर पार्किंगसाठी जागा मिळेल, कारण नंतर खूप गर्दी होते, त्यामुळे शक्यतो तुम्ही लवकरच या. आणि इथे पाहताय, इथे रोहन परब म्हणून जो नंबर पाहताय त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता.
मी तुला सांगितलं लगेच मा- माझं हे करू नको, ते घे, चांगलं दिसतोय तो माडाचा.
नाही, मला तुझं थोबाड घ्यायचंय. तर आता आम्ही खवणे बीच ना, कुठचं बीच कुठचं बीच आहे?
खाऊ नाही.
तर आता आम्ही खवणे बीचवर पोचलोय कायाकिंग करण्यासाठी. तर आता तुम्ही पुढचा व्ह्यू बघू शकता. तर इथे मस्त मस्त रंगीत अशा बोटी कायाकिंग करण्यासाठी रेडी आहे, जशी काय जणू कस्टमरची वाटच पाहत आहेत. आता थोडं ऊन आहे, आता वाजले चार, खूप ऊन आहे आणि आम्ही कायाकिंग करायला सुरुवात करणार आहोत.
कॉल कर. तुझ्या बाजूला.
वाकडं लावलं काय रे? एकच आहे.
अरे काय,
कुठे नाहीच आहे रे, एकच आहे बघ.
आणि तो खालचा लाव ना. आता काय सगळं
मागे होते ते. मला वाटलं वरती आहे.
हो येतो जरूर. मोबाईल पाहिजे ना.
तर इथे आता छोट्या मुलीला दोरी बांधून पुढच्या बोटीत घेतलाय आणि मागे दोन मोठ्या जण बसली आहेत. म्हणजे जर तिघ येऊ तिघच जण असतील तर ही आयडिया बरी आहे, पाहू शकता. तर तिघच जण असेल तर एकाच पुन्हा प्रॉब्लेम होतो, मग ते दोरी बांधून तसे ऍडजस्टमेंट करतात. चल, ही कवर आधी माझं मोठं झालंय आणि माझं शरीर छोटं झालंय. जर तुम्हाला हे सेफ्टी हे देत नसतील तर ते पण मागून घ्या, ते देतात सेफ्टीसाठी. जर ते विसर विसरले तर विसरू शकतात, विसरले तर विसरू शकतात ना, तर तुम्ही आठवण करून देऊ शकता.
मागून घ्या म्हणजे काय देत नाही काय, कोण विसरत नाही.
ह्याचं काय ऐकू नका.
आता आपण इथे कायाकिंग करायला आलोय, तर आता मेन टिप्स काय, जेव्हा आपण पॅडलिंग जे करतो, जेव्हा उजव्या साईडला आपण करतो तेव्हा बोट ही ऑटोमॅटिकली लेफ्ट साईडला जाते. हे बघा, बोट आता लेफ्ट साईडला जाते. आणि सपोज आपण ती सेम जर डाव्या साईडने केली तर बोट उजव्या साईडला होणार, म्हणजे अपोजिट डिरेक्शनला. हे आता राईट एकमेकांच्या विरुद्ध.
म्हणजे विरुद्ध एकमेकांच्या.
सेम जर तुम्ही पुढच्या साईडला हे मारलात असा, तर ऑटोमॅटिकली रिव्हर्स मध्ये जाणार, पाठी जाणार,
आम्ही हळूहळू मागे चाललोय.
मागे चालणार.
आणि इथे टायमिंग काय आहे ते सांग, कितीच?
इथे दोनशे रुपयामध्ये फोर्टी फाय मिनिट्स तुम्हाला रायडिंग करायला भेटते.
तर आता ही तुम्ही पाहताय तिथे समोर ती केव आहे, तिथून जाऊन आम्ही इथून जाऊया.
नाही नाही, इकडनं जाणार, या
हा चालेल, इथून जाऊन आम्ही ह्या ह्याच्यातून आपण बाहेर पडणार आहोत. तुम्ही पाहताय ना, तिथून आम्ही बाहेर पडणार. छोटीशी केव आहे. आमचे पार्टनर येऊन देत ना, नंतर जाऊया ना. थांब ना, दिनाराने येऊन देत.
येऊ दाखव त्यांना.
फास्ट.
आम्ही तुमच्यापर्यंत आलोय, मग एकदम जाऊया म्हणून आलो.
आज जाऊया.
चल. तर आता आपण जाऊया. हे आले. अरे ती मोठी बोट घालतायत ती बघ केव मध्ये. हा अडकणार ना रे सगळी जण एकदम गेलो तर. काय रे?
चल आता मजा येणार.
हा आणि अडक आणि एकमेकांना आपटणार.
आता आम्ही केव मध्ये चाललोय.
तर आता आपण चाललोय.
काय नाही काय नाही असं ते काय नाही.
काय नाही रे, होत तसं आपटायला. आता रिवर्स घे, रिवर्स. आता आपण आपटणार हर्षल. गेलो. ऊन आहे ना खूप.
इथे चुकीचं आलोय.
मग कुठे जायचंय आपल्याला?
तिथून जाऊया. कुठून नाही गेलो तरी एकच बाहेर पडणार, इथून नाही तर तिथून.
ते बघ तिकडे चल.
चल हर्षल घे तू आतमध्ये. हर्षल हो चल.
पुढे ढकल तुझं.
आता तू रिवर्स जाते उलटी. आता पुढे गोल करून ये तू माग.
अरे तिकडनं गोल फिरून येऊ का नाही?
तर आता आपण चाललोय, एंट्री घेतलेली आहे फायनली. ही आहे केव. इथे मोठी बोट अडकली आहे का काय झाली आहे समजत नाहीये.
ओ काका, तो हॉर्न वाजवा मग तुमचं.
वाहन वाहन येऊ का बंद करू?
वाजवा मग जरा.
अडकलो अडकलो, आपटली. त्यांची जाऊन देत. चल आता आपली. हा कुठे, हे कुठे गेले रे? हा काय रे हर्षल? हर्षल दोघं कुठे गेले? त्या साईडून. ओय अडकलो ना रे. हा बोल की. तिथल्या तिथे डुबुकतोय. चालली चालली, चल चल. हे सब ह्याच्यासारखं वर वर येतंय जॅकेट. तुझं कसं खाली राहतंय रे? माझंच का वर येतंय?
ते तू नीट घातलं ना.
काय नीट नाही घातलं. मागच्या वेळी पण तसं झालेलं.
फोटो नाही, व्हिडिओ काढते. चालव, फोटो काढू. थांबा, इथूनच. तर आता आम्ही दुसऱ्या साईडने बाहेर पडलोय केवच्या आणि आमचे पार्टनर कुठे गेले? हर्षल त्यांना ठोकतोय. थांब, त्यांची काय नाही. तू कुठे आणि आतमध्ये ढकलतोय? थांब. आली?
आले.
आली. असा मग यू मस्त येतोय बघ, चालवतोयस ते. आणि मी आरामात बसलीये. आता ऊन आलं. तिथे मस्त वाटत होतं नाही? कुठे गेली दोघं? पूजानी कुठे गेली?
तिकडे गेलो त्या साईड.
कुठे? चल आता तिकडे आऊया. आता आम्ही बाहेर आलोय केव मधून. थोडं ऊन आहे ना? किती वाजले रे? तर सकाळी सात वाजता चालू होतं ना रे?
हो,
आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत टायमिंग आहे.
सहा वाजेपर्यंत.
तर तुम्ही सकाळीच येऊ शकता का संध्याकाळी, कारण दुपारच्या वेळेला जरा ऊन असतं, त्यामुळे जास्त ऊन एकदम सकाळी या, नाही तर संध्याकाळी या, म्हणजे सावलीत जरा चालवायला बरं वाटतं. चल चल, त्यांची रिवर्स हे बघ, या रिवर्स मध्ये शर्यत बघ, त्यांची शर्यत लागली आहे. आपण पण लावूया, चल त्यांच्या बरोबर.
चिप्स चिप्स आहेत काय?
काय खय?
हे काय ते काय चिप्स लागले.
हा, डिनरची इच्छा पूर्ण आली. मग अशी म्हणत होता. तरी ते खाण्याची पण व्यवस्था केली आहे पाण्यामध्ये. चल जवळ चल. चिप्स आहेत चिप्स. थंडा पण आहे वाटत रे. घेणार आहे.
वीसाक तीन. हा हो.
वीसाक तीन.
काय देऊ?
हो. भैया कुठे पाहिजे?
हे देऊ?
वेफर्सच द्या.
ही सोय काय ती बरी गेला.
आणखी एक ऑरेंज.
होय, झिला ना झील झील येऊक ना तो झील कसो माझा तो पण फिरतलो थंयसून हगडातलो हगडातलो. मी झाले बाबा पोरा माझ्या धंदो नको माका माका काय कमी नाही देवाच्या कृपे रामकृष्ण हरी. एका साळेवर राहता बरोबर. कोण आपलं जमतात ना पाणी एक सेवा.
पण आयडिया बरी आहे, आयडिया मस्त.
हा.
आणि काय जिरा सोडा तो काय
हो, जिरा सोडा.
अं, काय काय घेणार?
काही घे तुला हवं ते.
ऑरेंज
दोन आहे ऑरेंज.
नाही, एकच द्या ऑरेंज आणि ह्या द्या काय तो.
जिरा सोडा.
नाही, जिरा सोडा नको, ऑरेंज आणि ह्या आपलं चिप्स.
चिप्स.
हे घ्या.
ही खाली हे
चला काका,
हा, चला.
आतमध्ये गावतात. हा, ढकल ढकल तुझ्या इथून. अगं पुढे नाही ग, या साईडने.
थांबा.
Thank you. चल रे.
काय कर, काढ उभी ढकल.
हा.
हां, ढकल.
हा, ढकल. हा. हा, ढकल.
ढकल.
हा, बरोबर.
ढकला. हां, अजून दाखवा.
हा.
तर आता फोर्टी फाय मिनिट झालेले आहे, टायमिंग आता आमचा झालेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे आणि मी आता हा व्हिडिओचा एंड पण करते. अं, जर तुम्हाला यायचं असेल तर इथे मी व्हिडिओमध्ये रोहन पाटील यांचा नंबर देईन. रोहन पाटील का रोहन परब? हां, सॉरी, रोहन परब यांचा मी व्हिडिओमध्ये नंबर देईन, त्याला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही अ, इथे येऊ शकता आणि कायाकिंगचा अनुभव पण घेऊ शकता. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.